नमस्कार, माझं नाव प्राजक्ता. धांडोळ्याच्या या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. उद्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यानिमित्त शिवाजी कोण होता या गोविंद पानसरे यांच्या पुस्तकातले काही उतारे मी वाचते. आपले कार्य आणि आपले राज्य या मथळ्याखाली गोविंद पानसरे असं म्हणतात, शिवाजी महाराजांच्या कार्याचं आणि राज्याचं इतर राज्यांच्या कार्याहून आणि राज्यांहून सर्वात ठळक वेगळेपण कोणतं? शिवाजीराजांचं कार्य आणि शिवाजीराजांचं राज्य, त्या राज्यात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला, माणसांना आपलं वाटत होतं, हेच ते ठळक वेगळेपण आहे. खरं म्हणजे एखादं राज्य चांगलं की वाईट हे ठरवण्याची सर्वोत्तम कसोटी कोणती? तर राज्यातल्या जनतेला, बहुसंख्य प्रजेला, बहुजनांना हे राज्य आपलं आहे असं वाटलं पाहिजे, तर ते राज्य उत्तम समजावं. आपण सध्या लोकशाही राज्यात राहतो. जगात अनेक देशात आपल्या देशातल्यासारखी लोकशाही आहे. या लोकशाही राज्यातील प्रजेला, बहुसंख्य सर्वसामान्य प्रजेला ही राज्य आपली वाटतात का? आपल्या देशात जे काही चाललं आहे ते आपल्यासाठी चाललं आहे असं त्यांना वाटतं का? मला वाटतं याचं प्रामाणिक उत्तर नाही असं आहे. लोकांनी निवडून दिले असले तरी सध्याचे लोकशाही राज्य व त्या राज्यात जे काही कार्य चालू आहे ते प्रजेला आपलं आहे, आपल्यासाठी चाललं आहे असं वाटत नाही. शासन संस्थेची एक उत्तम व्याख्या आहे, जी लोकांतून निर्माण होते पण वाढत्या गतीने लोकांपासून अलग पडते ती शासन संस्था. सध्याचे लोकशाही राज्य लोकांतून निर्माण झाले आहे व लोकांपासून अलग पडते आहे, वाढत्या गतीने अलग पडते आहे. याचा अर्थ आजच्या तथाकथित लोकशाहीपेक्षा शिवकाळातली सरंजामशाही प्रगत होती असं नाही. शिवकाळ आणि आपण यात 350 वर्षांचं अंतर आहे. आता सरंजामशाही तर उपयोगाची नाहीच, पण सध्या जी व जशी लोकशाही आहे ती सुद्धा सामान्य जनांच्या दृष्टीने उपयोगाची राहिलेली नाही असा याचा अर्थ आहे. पुढे एका परिच्छेदात गोविंद पानसरे असं म्हणतात, रयत राजाशी कशी वागते हे राजा रयतेशी कसा वागतो यावरून ठरतं. राजा रयतेची एकपट काळजी करू लागला तर रयत राजाची दसपट काळजी करते. राज्य ही आपली खाजगी मिळकत नसून जनतेची अमानत आहे अशा भावनेने राज्यकर्ते वागू लागले तर जनता राज्य आपले आहे असं मानते आणि त्याच्या उलट जनता बिनता कुछ नाही, राज्य ही आमची बापदाद्यांची मिळालेली खाजगी दौलत आहे अशा भावनेने राज्यकर्ते वागू लागले तर जनता अशा राज्यकर्त्यांना उलथवून टाकते असा जगाचा इतिहास आहे. या इतिहासाची पुनरावृत्ती होत राहो. शिवाजी महाराजांना माझं विनम्र अभिवादन.